कच्चा कांदा खाताय मग नक्की बघा. साधारण प्रत्येक घरात कांद्याचा वापर केला जातो. काही लोकांना कांदा खायला आवडतो तर काही लोक ते खाणे टाळतात. पण आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर ते खूप फायदेशीर आहे. एखाद्या पदार्थात कांदा टाकला तर त्याची टेस्ट डबल होते. याशिवाय सलाद म्हणून देखील कांदा खाणे खूप फायद्याचे आहे. उन्हाळ्यात तर रोज कच्चा कांदा खाण्याचा सल्ला दिला जातो. कच्चा कांदा खाल्ल्याने अनेक समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. कच्चा कांदा खाण्याचे फायदे कोणते ते जाणून घेऊया. आरोग्यासाठी फायदेशीर. कच्चा कांदा फक्त उष्माघातापासूनच सुरक्षित ठेवत नाही, तर अनेक आजारांपासून देखील तुम्हाला वाचवू शकतो. कच्चा कांदा खाल्ल्याने उच्च रक्तदाबापासून कर्करोग आणि हृदयाच्या आजारापर्यंतचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. याशिवाय पचनक्रिया व्यवस्थित राहण्यासही मदत होते. वास्तविक यामध्ये असलेले मॅग्नेशियम आणि इतर खनिज क्षार शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत ठेवण्यास मदत करतात, ज्यामुळे ऊर्जा पातळी राखली जाते. रोगप्रतिकार शक्ती. कांदा शरीरात रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे काम करतो. यामध्ये फॉस्फरस, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सी असे अनेक गुण असतात, जे शरीराला निरोगी बनवण्यास तसेच इम्युनिटी वाढवण्यास मदत करतात. कॅन्सरपासून बचाव. कांद्यामध्ये अँटी कॅन्सर गुण देखील असतात. ते शरीरात कर्करोगाच्या पेशी वाढवण्यापासूनच रोखत नाहीत, तर त्यांचा नाशही करतात. अनेक अभ्यासांमध्ये असा दावा करण्यात आला आहे की जे कांदा खातात त्यांना कॅन्सरसारख्या गंभीर आजाराचा धोका कमी असतो. High blood pressure. जर एखाद्याला उच्च रक्तदाबाची समस्या असेल तर त्याने कच्चा कांदा खाल्ला पाहिजे. हृदयाशी संबंधित आजारामध्येही कांद्याचे सेवन फायदेशीर ठरते. यामुळे हार्ट अटॅकचा धोका बऱ्याच प्रमाणात कमी होतो. पचन. पचनाच्या समस्यांवर कांद्याचे सेवन फायदेशीर ठरू शकते. पचनक्रिया मजबूत करण्यासाठी आणि पोट निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही कांदा सलादच्या स्वरूपात खाऊ शकता. विविध संक्रमणांपासून संरक्षण. कांद्यामध्ये अँटी ॲलर्जिक, अँटीऑक्सिडेंट सारखे गुण असतात, जे शरीराचे अनेक प्रकारच्या इन्फेक्शनपासून संरक्षण करण्यास मदत करते. लोह कमतरता. कांद्याला लोह, फॉलेट आणि पोटॅशियमचा उत्कृष्ट स्रोत मानला जातो. यामुळेच कांदा खाल्ल्याने शरीरातील लोहाची कमतरता दूर केली जाऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.